नमस्कार, मी Vijaya Waman. जसजशी विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे तसतशा विधानसभा मतदारसंघातील गप्पा रंजक ठरतात. भूतो ना भविष्यती अशी विधानसभा यावेळी असू शकते. त्याला कारण म्हणजे एका मतदारसंघात डझनभर इच्छुक आहेत आणि नेमकी आता कुणाची सीट लागेल, कोण बंडखोरी करणार, कोण अपक्ष लढणार, या सगळ्या गोष्टींमध्ये नेमकी पिंपरी चिंचवड आणि भोसरी या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये नेमकं काय घडतंय, तिथे इच्छुक उमेदवार कोण आहे, लढती कशा असू शकतात, हे जर विश्लेषण जाणून घ्यायचं असेल तर स्थानिक पत्रकार जे आहेत तेच योग्य प्रकारे विश्लेषण करू शकतात आणि त्यासाठीच आपण पिंपरी चिंचवड शहरातील जे काही स्थानिक पत्रकार आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यासोबतच इलेक्ट्रॉनिक मीडियातील जे पत्रकार आहेत त्या सर्वांसोबतच आज आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडून या विधानसभेची संपूर्ण स्ट्रॅटर्जी समजून घेणार आहोत. तर सुरुवातीला सर्वांना नमस्कार. सर, मी तुमच्यापासूनच सुरुवात करते. जसजशी निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली तसा चर्चेत आलाय पिंपरी चिंचवड, भोसरी सगळेच मतदारसंघ चर्चेत आलेत. तर आता जर बघितलं तर चिंचवडमध्ये कशी लढत होऊ शकते, कारण पोटनिवडणुकीत जगताप आले, काटे आले, कलाटे आले, आता काटे अजित पवार गटात येते, तुतारी घ्यायचं म्हणतायत, काय घडू शकतं?
नमस्कार. खरं तर चिंचवड विधानसभा मतदारसंघाबद्दल जर बोलायचं झालं तर या चिंचवड विधानसभा मतदारसंघाची अगदी दीड वर्षाआधीच त्या ठिकाणी पोटनिवडणूक झालेली आहे. खरं तर हा चिंचवड विधानसभा मतदारसंघ तसं जर आपण पाहिला तर पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेसचे तिथं वर्चस्व आहे, परंतु लक्ष्मण भाऊ जगताप त्या ठिकाणचे विद्यमान आमदार होते. त्यांच्या निधनानंतर त्या ठिकाणी जी निवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीमध्ये अश्विनीताई जगताप या त्या ठिकाणून विजयी झाला. खरं तर या मतदारसंघामध्ये त्यांच्या विरोधात जे उमेदवार होते ते नाना काटे, राष्ट्रवादी काँग्रेस, जवळपास त्यांना लाखभर मतं त्या ठिकाणी मिळाली. आणि तिसरे जे उमेदवार होते ते म्हणजे राहुल कलाटे. राहुल कलाटेंचं या मतदारसंघातून जरी डिपॉझिट जप्त झालेलं असलं तरी या आधीच्या निवडणुकीमध्ये राहुल कलाटेंनी त्या मतदारसंघातून जवळपास लाखभर मतं मिळवलेली होती. आत्ता आपण जर का परिस्थिती पाहिली तर अश्विनीताई जगताप जरी विद्यमान आमदार असतील, भारतीय जनता पार्टीचं किंवा महायुतीचं जे गणित ठरलेलं आहे राज्यातल्या जागा वाटपाचं, यामध्ये विद्यमान जे आमदार आहेत त्या विद्यमान आमदारांच्या जागा त्या त्या पक्षाला मिळतील अशी परिस्थिती ठरलेली आहे. यामध्ये अश्विनीताई जगतापांनाच उमेदवारी मिळेल का हा खरा एक प्रश्न आहे. कारण भाऊंच्या निधनानंतर एक सहानुभूतीची जी लाट होती ती लाट अश्विनीताई जगताप यांच्या बाजूने राहील की दीर शंकर जगताप यांच्या बाजूने राहील याचा सारासार विचार केला गेला आणि अश्विनीताईंचं नाव पुढे आलं. खरं तर आज घरातूनच विरोध होतोय असं बोललं जातं की मग उमेदवारी म्हणून शंकर जगताप त्या ठिकाणी इच्छुक आहेत, तर मग विद्यमान आमदारांना जागा द्यायची की भारतीय जनता पार्टीचे शहर प्रमुख म्हणून शंकर जगतापांना उमेदवारी द्यायची, हे भारतीय जनता पार्टीमध्ये अजूनही खलबत्त सुरू आहे. परंतु हे जवळपास निश्चित आहे की चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा पारंपरिक आहे त्या पद्धतीने त्या ठिकाणचा मानणारा वर्ग हा जगताप कुटुंबियांना मानत आलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी उमेदवारी अश्विनीताई जगतापांना मिळेल की शंकर जगतापांना उमेदवारी मिळेल, कोणालाही उमेदवारी मिळो, परंतु त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा सरस राहील अशी सध्या स्थितीला परिस्थिती आहे. कारण त्या ठिकाणी महायुती महाविकास आघाडीकडून उमेदवार कोण हे अद्याप ठरलेलं नाही.
हम्म.
महाविकास आघाडीकडून आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी स्वतः शहराध्यक्ष तुषार कामटे यांनी इच्छा व्यक्त केली आहे. याचबरोबर महाविकास आघाडीचे म्हणजे तुतारीला मिळतोय की उबाठाला मिळतोय ही परिस्थिती त्या ठिकाणी महत्वाची आहे.
हम्म.
जर आपण सध्या महा तुतारीबद्दल बोललो तर नाना काटेंची त्या ठिकाणी चाचपणी सुरू आहे की जे अजित पवारांचे खंदे समर्थक आहे, परंतु उमेदवारी मिळवण्यासाठी नाना काटे हे तुतारी हातात घेतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म.
कारण नाना काटेने ज्या पद्धतीने एक लाख मतं जवळपास आता जी मिळाली ती लागलीच मिळालेली म्हणजे एक वर्ष दीड वर्ष आधी, त्याचा फायदा कसा घेता येईल, ती सहानुभूती, कारण दोन वेळा नाना काटेंचा झालेला पराभव या सगळ्या गोष्टींचा विचार करता नाना काटेंना उमेदवारी मिळू शकते हे सुद्धा नाकारून चालणार नाही. भाऊसाहेब भोईर त्या ठिकाणी इच्छुक आहेत, तेही राष्ट्रवादी काँग्रेसचे पण अजित पवार गटाचे आहेत, तेही राष्ट्रवादीतून म्हणजे शरद पवारांकडे त्या ठिकाणी इच्छा व्यक्त करतायत, तेही चाचपणी करतायत, त्यांना उमेदवारीची त्या ठिकाणी अपेक्षा आहे. अनेक उमेदवार आहे. आता इथे जर स्ट्रॉंग उमेदवार बोललं गेलं तर राहुल कलाटे आणि नाना काटे या दोघांकडे पाहिलं जातं, कारण राहुल कलाटेंनी याआधी जे मताधिक्य मिळवलेलं आहे ते सगळ्यांना माहिती आहे. राहुल कलाटेंची जमेची बाजू ही आहे की राहुल कलाटे त्या ठिकाणाहून उबाठा गटाकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, पण उबाठाला जर का जागा सुटते का नाही सुटते हा जरतरचा प्रश्न आहे. जरी नाही सुटली तरी तुतारीकडून राहुल कलाटेचा सुद्धा विचार होऊ शकतो, कारण राहुल कलाटे डॉक्टर अमोल कोल्हे यांची मैत्री सगळ्यांना माहिती आहे आणि सध्या डॉक्टर अमोल कोल्हे जे खासदार आहेत तुतारीचे, ते सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमधले एक स्टार प्रचारक आहेत, शरद पवारांच्या अतिशय निकटवर्ती आहे. त्यामुळे डॉक्टर अमोल कोल्हे हे राहुल कलाटेसाठी कितपत प्रयत्न करतात आणि त्यांना उमेदवारी मिळवून देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास भारतीय जनता पार्टीचं पारडं जड यासाठी दिसतंय की त्या ठिकाणी त्यांची जागा निश्चित आहे, परंतु महाविकास आघाडीकडून अजूनही अद्याप उमेदवार ठरलेला नाही. त्यामुळे त्या ठिकाणची लढत ही दुरंगी होईल, तिरंगी होईल का चौरंगी होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
प्रश्न जरी चिंचवडला लागून असला, कलाटे उबाठाकडून इच्छुक असले किंवा अश्विनीताई जगताप जी सिटिंग आमदारांची जी जागा आहे ती त्यांनाच दिली जाईल असं म्हणत असले तरी अश्विनीताई जगताप यावेळी निवडून येण्याचे चान्सेस आहेत का? कारण मागच्या वेळेस सहानुभूती होती म्हणून त्यांना एक वेळेस संधी दिली गेली. सध्याचा महाराष्ट्रातील जर भाजपचा ओव्हरऑल ग्राफ बघितला तर तो डाऊनफॉल आहे. या ठिकाणी भाजपची सीट लागेल का?
परदेशींनी सांगितलं, मी त्याच्याशी जास्त सहमत नाही आहे.
अच्छा.
संपूर्ण राज्यामध्ये भाजपच्या बाबतीमध्ये जी नाराजी आहे ती प्रचंड आहे.
हम्म.
पिंपरी - चिंचवड शहरामध्ये महापालिकेत भाजपची सतरा दोन हजार सतरा साली आली, नंतर पाच वर्षाचा कालावधी पाहिला, आता तीन वर्षाचा प्रशासकीय कालावधी पाहिला. याच्यामध्ये राज्यातल्या घडामोडी की देशातल्या घडामोडी आणि स्थानिक घडामोडी याच्यामध्ये भाजपला फार मोठा डाऊनफॉल चालू आहे. इथं शहरामध्ये सुद्धा भाजपची घसरगुंडी सुरू आहे. आता चिंचवड मतदारसंघाचा जो विषय झालेला आहे याच्यामध्ये अश्विनी जगताप की शंकर जगताप, भाजपची विभागणी तिथेच झालेली आहे मुळात, की अश्विनी जगताप ह्या विद्यमान आमदार आहेत, त्यांची त्यांची न्यूसन्स व्हॅल्यू, उपद्रव कोणाला नाही म्हणून त्यांना उमेदवारी द्यावी असा एक गट म्हणतोय.
हम्म हम्म हम्म.
आणि भाजपच्या जुन्या पंधरा नगरसेवकांचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही अश्विनी त्यांना दिली नाही आणि शंकर जगताप यांना उमेदवारी दिली जे शहराध्यक्ष आहेत, तर आम्ही सरळ सरळ दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करू. उदाहरण सांगायचं तर शत्रुघ्न काटे आणि त्यांच्याबरोबरचे चौदा पंधरा नगरसेवक यांनी स्पष्ट पक्षादेश पक्षाचे नेते त्यांना सांगितलेले आहे हा निरोप. त्याच्यामुळे आणि परिस्थिती अशी आहे की वरिष्ठ पातळीवरती शंकर जगताप यांचं नाव भाजपचे उमेदवार म्हणून जवळपास फायनल झालेलं आहे. त्यांचे शंकर जगताप आणि अश्विनी जगताप दीर भाऊजाई यांचा जो वाद होता तो वाद संपुष्टात आलेला आहे. अश्विनी जगताप यांनी जवळपास माघार घेतली आहे, त्याच्यावर त्यांची उमेदवारी तुम्हाला भाजपची दिसणार नाही.
बर,
शंकर जगताप हे उमेदवार शंभर टक्के असतील हे आत्ता सांगतो,
पण सीट लागल का असा प्रश्न निर्माण झाला.
खात्री नाही. जर तुम्हाला सांगतो पुढे ह्याच्यामध्ये उमेदवार कोण कोण आहेत पुढे, शंकर जगताप यांच्या विरोधामध्ये त्यांना उमेदवारी असेल तर तिकडे चंद्रकांत नखाते म्हणून आहेत, ते सुद्धा उमेदवार असतील, भाजपचेच आहेत.
हा. हम्म.
शत्रुघ्न काटे ते म्हणतात मी सुद्धा उभा राहणार. राहुल कलाटे यांनी सुद्धा चाचपणी सुरू केली आहे. मयूर कलाटे यांचं नाव अद्यापर्यंत प्रकाशात आलेलं नाही, पण ते सुद्धा प्रयत्न करतायत. भाऊसाहेब भोईर सर्वात ज्येष्ठ नगरसेवक हे सुद्धा प्रयत्न करतायत.
हम्म.
हे सर्वजण जी नावं सांगितली हे सर्वजण शरद पवार यांच्याकडे जाऊन आलेले आहेत.
बर बर.
त्याच्यामुळे हे आतल्या घडामोडी फार गमतीशीर आहेत. परिस्थिती अशी आहे, हे सर्वजण जर उभे राहिले तर मतांची विभागणी होईल, त्याचा फायदा शंकर जगताप यांना होऊ शकतो.
हम्म.
मात्र मागच्या वेळेसप्रमाणे दोन हजार एकोणीस प्रमाणे एकास एक लढत झाली, जशी लक्ष्मण जगताप आणि राहुल कलाटे निवडणूक झाली ती राहुल कलाटेंनी एक लाख बारा हजार मतं घेतली होती, कारण का दुरंगी लढत होती.
हम्म.
अशी जर दुरंगी लढत झाली तर भाजपचा पराभव सुद्धा होऊ शकतो चिंचवडमध्ये, अशी परिस्थिती आहे.
बर.
आणि त्यात हा मतदारसंघ महायुतीमध्ये भाजपकडे आहे, परंतु महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा असेही प्रयत्न चालू आहेत. पण शिवसेना की शरद पवारांची राष्ट्रवादी की काँग्रेस, मागे काँग्रेस लढली होती पण काँग्रेसची तिथली ताकद फार कमी आहे.
हम्म हम्म. हम्म.
मग शिवसेना आणि राष्ट्रवादी, शक्यता अशी आहे राहुल कलाटे किंवा नाना काटे ह्या दोघांपैकी एक राष्ट्रवादीचा उमेदवार असू शकेल शरद पवारांच्या आणि विरुद्ध शंकर जगताप.
पण पोटनिवडणुकीला कलाटेन काटेंचं एकमत झालं नाही किंवा राहुल कलाटेंची अपक्ष उमेदवारी अजित पवार किंवा पक्ष रोखू शकला नाही, आता दोघं एकमत कसं करतील?
ते एकमत करतील की नाही हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय, वरच्या पातळीवरती शिवसेना आणि राष्ट्रवादीचा हा प्रश्न आहे.
हम्म हम्म.
पिंपरी मतदारसंघामध्ये तीच परिस्थिती आहे. पिंपरी मतदारसंघ कोणाच्या वाट्याला जाणार हा सुद्धा वाद आहे. तसा चिंचवड, भोसरी, पिंपरी महाविकास आघाडीमध्ये हे तीनही मतदारसंघ तीनही शरद पवारांच्या राष्ट्रवादीने घ्यायची की एक मतदारसंघ शिवसेनेला सोडायचा, ह्याच्यावरती अजून मतभेद आहेत.
बर.
आणि तुम्ही सांगता एकमत होईल की नाही, याच्यामध्ये आत्ता सांगू शकत नाही.
हम्म
शरद पवारांचं एकच आहे, इलेक्टिव्ह मेरिट हा त्यांचा प्रश्न आहे.
बर
याच्यामध्ये शंकर काटे यांचा, शंकर जगताप यांचा पराभव कोण करू शकतो, तो शरद पवारांच्या दृष्टीने उमेदवार असणार आहे आणि त्या दृष्टीने सर्वे पण चालू आहेत. याच्यामध्ये एक नंबर राहुल कलाटे, दोन नंबर भाऊसाहेब भोईर, तीन नंबर नाना काटे हे असतील.
बर
सर म्हटले की मी परदेशींच्या मुद्द्याला सहमत नाही, पण सर शेवटी म्हटले की जर का त्या ठिकाणी एकास एक झाली तर भाजपला आणि जगताप कुटुंबियांना ते अवघड जाईल.
हम्म
तुम्ही थोडक्यात त्या ठिकाणी शंकर जगतापची उमेदवारी घोषित करून टाकली की हा म्हणजे भावजाई बाजूला आणि शंकर जगताप उमेदवार असतील, पण एकास एक झाली तर जगतापांचा पराभव होऊ शकतो.
हा हा
पण दुसरीकडे तुम्ही हे सांगायला विसरले नाही की त्या ठिकाणी तुतारीकडून किंवा इतर जे इच्छुक उमेदवार आहेत ते किती प्रमाणात त्या ठिकाणी बलाढ्य आहेत. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी शत्रुघ्न काट्याचं नाव घेताय, तुम्ही चंद्रकांत नखातेंचं नाव घेताय, तुम्ही मयूरचं नाव घेताय, राहुल कलाटेंचं नाव घेतायत, म्हणजे भाऊसाहेब भोईर घेतायत. म्हणजे भाऊसाहेब भोईर यांचं असं झालेलं आहे की पक्षाने उमेदवारी जरी नाही दिली तरी मी अपक्ष लढणार, म्हणजे मी थांबणार नाही, हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. दुसरीकडे तुतारीकडून ज्याला उमेदवारी मिळेल तो लढेल, म्हणजे दुरंगी लढत होणार आहे का, तर शक्यता खूप कमी आहे. चंद्रकांत नखाते थांबत नाही, शत्रुघ्न काट्यांचा माहीत नाही, पण भाऊसाहेब भोईर थांबत नाही. जर का मताचं विभाजन झालं तर याचा फायदा मात्र जगताप कुटुंबियांना आणि भाजपाला होणार. म्हणजे अर्थात त्या ठिकाणी आजची राज्यातली परिस्थिती भाजपाची खूप खालावलेली आहे हे मी नाकारत नाही. जरी एकशे सहा आमदार असतील तरी ते सत्तर पंच्याहत्तर वरतीच थांबतील. परंतु चिंचवड विधानसभा आणि भोसरी विधानसभा, भोसरीचा विषय विजयाने घेतला नाही. भोसरीमध्ये महेशदादा लांडगे हे तेवढे सक्षम का दिसतात, कारण अजूनही त्या ठिकाणी तिकिटासाठी संघर्ष रवी लांडगे आणि अजित गव्हाणेला करावा लागतोय, उमेदवार ठरलेला नाहीये. त्यामुळे आपण हे बोलतोय की जो विद्यमान आहे, जिची परिस्थिती प्रचारात आघाडी झालेली आहे या लोकांची, एवढंच मला सांगायचं आहे.
बर ठीक आहे ठीक आहे. वेगवेगळ्या मतदार हा यात आता जेवढं होणार तेवढं वादविवाद होणार. मी पिंपरी बाबत तुमच्याकडे येते. बातम्या सांगतात अण्णा बनसोडेंना तिकीटच मिळत नाही, म्हणजे असं बातम्या सांगतात. तशी परिस्थिती आहे का? जेव्हा बंड झालं, सगळी परिस्थिती जशी जशी बदलली, त्या बंडामध्ये सगळ्याच मध्ये अण्णा बनसोडेंनी अजित पवारांना सोडलं नाही. मग आता अण्णा बनसोडेंना जर तिकीट मिळत नाही अशी जी चर्चा आहे, तर तशी परिस्थिती आहे का? बनसोड अण्णा बनसोडेंच्या विरोधामध्ये स्ट्रॉंग असं कॅन्डिडेट कोण आहे पिंपरीमध्ये?
आज तसं बघितलं तर पिंपरी विधानसभा मध्ये अण्णा बनसोडे हे दोन वेळा आमदार झालेले आहेत आणि आता सीमा सावळे आणि दुसऱ्या
हम्म सुलक्षणा
सुलक्षणा धर असे जर हे तीन प्रमुख उमेदवार आज तरी चर्चेमध्ये आहेत. दोन वेळा आमदार असल्यामुळं त्यांना या मतदारसंघाची बऱ्यापैकी प्रकारे माहिती आहे, खासाखोसा माहिती, किती कुठं मतदार आहेत वगैरे या संदर्भात त्यांची चांगली माहिती, आर्थिकदृष्ट्याही ते सबळ आहेत.
हम्म
आणि महत्त्वाची गोष्ट अशी की आता जे त्यांच्याकडून जो सिंधी समाज आहे या बा या मतदारसंघामध्ये तो निर्णायक आहे, परंतु हा मतदारसंघ तो सिंधी समाज त्यांच्यापासून बाजूला गेला आहे आणि सीमा सावळे यांना त्यांनी सपोर्ट केलेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळं असं वाटतं की आजही ज्या अर्थानं दोन दिवसापूर्वी बातम्या आल्या की अण्णा बनसोडे आणि लांडे हे पवारसाहेबाला भेटायला गेले.
हम्म
त्या अर्थी असं वाटतंय की अण्णा बनसोडेंचं तिकीट कट केलं आहे. आजच सकाळी ब्रेकिंग आली की अजित राष्ट्रवादी अजितदादांच्या काही दहा ते बारा लोकांचे नावं, उमेदवारांचे, संभाव्य उमेदवारांचे नावं जाहीर केलेले आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये अण्णा बनसोडेचं नाव अजितदादांच्या लिस्टमध्ये आलेलं आहे. परंतु त्याच्यावर ज्यावेळेस बावनकुळेंना विचारलं त्यावेळेस त्याच वेळेस बावनकुळेंनी सांगितलं की हे चुकीची बातमी आहे, अजून आमची कुठलीही बैठक झालेली नाही आणि ज्यावेळेस महायुतीचे तिकीटं फायनल होतील त्यावेळेस आम्ही तिघेही जे प्रमुख आहेत ते तिघंही आम्ही एकत्र येऊन जाहीर करू, तोपर्यंत ह्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत.
हम्म.
असं एकंदरीत अण्णा बनसोडेंची जी धावपळ चालू आहे उमेदवारीसाठी त्याच्यावरून तर आज तरी असं वाटतं की अण्णाला अजितदादांच्या गटाकडून उमेदवारी मिळेल की नाही.
हम्म. कुणाला तिकीट मिळणार, कुणाचं तिकीट कापलं जाणार याच्यापेक्षा मतदारसंघामध्ये सध्या कल काय पिंपरीबाबत? अण्णा बनसोडेंना तिकीट दिलं जाणार न दिलं जाणार किंवा त्यांची शिष्टाई किती यशस्वी ठरणार ह्या दुसऱ्या गोष्टी, पण पिंपरीमध्ये त्यांच्याबाबत पोषक वातावरण आहे का आणि त्यांच्या विरोधामध्ये सध्या प्रबळ असा उमेदवार कोण ठरू शकतो?
याच्यामध्ये काय की दोन तीन गोष्टी ज्या गोष्टींचा उल्लेख झाला नाही, तर तो महत्त्वाचा असा की अण्णा बनसोडेंबद्दलची थोडी नाराजी आहे, नाही असं नाही.
हम्म. हम्म.
आणि ते जरी असलं तरी स्वतः अजितदादा स्वतः अजितदादा हे अण्णा बनसोडेंना हे फॉर आहेत, पण कमिटी जी त्यांची आहे ती कमिटी काय निर्णय घेईल त्याच्यावरती सगळा खेळ असणार आहे.
हम्म.
आणि त्यांना जर अण्णा जर उभे राहिले तर त्यांचा आघाडीचा प्रबळ दावेदार हा गौतम चाबुकस्वार असणार आहे, कारण ते सिटिंग एम एल आहेत पूर्वीचे.
हम्म हम्म हम्म. पूर्वीचे, हा.
त्यामुळं त्यामुळं तिथं आता परत ती एक लढत होऊ शकते. म्हणजे इकडं सुलक्षणा धर किंवा सीमा सावळे यांचाही प्रयत्न चालू आहे.
हम्म. हम्म.
तसा उबाठा सेनेकडनं यांना उभं गौतम चाबुकस्वारांना पुन्हा संधी मिळण्याची शक्यता आहे.
हम्म.
तसं जर झालं तर पुन्हा गौतम चाबुकस्वार इथे हे दिस आमदार दिसतील अशी परिस्थिती आहे.
पण गौतम गौतम चाबुकस्वारांची हिस्ट्री अशी की ते पराभूत झाले दोनदा.
पण ते कमी मतांनी झाले होते, फार कमी मतांनी झाले होते.
हा, पण आताची परिस्थिती अशी की आता ठाकरे गटाला राष्ट्रवादी काँग्रेसलाही सांभाळणे आणि काँग्रेसलाही सांभाळणे, आणि त्यातल्या त्यात जर सीट द्यायची जरी ठरली, समजा जो पूर्वीचा जो उमेदवार होता त्यालाच जर पुन्हा रिपीट केलं तर चान्सेस किती आहेत निवडून येण्याचे, असा प्रश्न आहे ना.
नाही, याच्यात आग्रही भूमिका काय माहिती काय, आग्रही उबाठाची आग्रही भूमिका आहे की इथं आम्हीच लढणार.
अच्छा.
आम्ही जर म्हणजे ते जर लढले ते जर लढले तर आत्ता परिस्थिती अशी आहे की दौ गौतम चाबुकस्वारांबद्दल थोडंसं सॉफ्ट मत झालेलं आहे लोकांचं, किंवा या आमदारांपेक्षा ते आमदार बरे होते.
हम्म.
हे जर प पब्लिकमध्ये आपण फिरलो तर ह्या गोष्टी लक्षात येतात की तो आमेद आमदार म्हणून चांगले होते ते.
अच्छा.
मग त्यांचं जे काम आहे, त्यांनी जे त्यावेळेस काम केले पिंपरीसाठी, त्या त्या गोष्टीचा विचार करून अण्णा बनसोडेंपेक्षा मग हे चांगले असा एक समज इथल्या काही लोकांमध्ये आहे.
हम्म हम्म.
पण हे काही ठराविक ठिकाणी आपण फिरतो आणि त्या गोष्टी आपण हे करतो. हे जरी झालं तरी अण्णा बनसोडे आणि हे तुमचे गौतम चाबुकस्वार हे दोघंही स्पर्धक याच्यामध्ये आता असणार आहेत.
हम्म.
आणि सीमा सावळे तर आहेतच, सीमा सावळेंचाही प्रयत्न चालू आहे.
बर.
आत्ता परिस्थिती अशी की अण्णा बनसोडे हे इकडं मिळणार नाही म्हणून तिकडे शरद पवारांकडे देखील प्रयत्न करतायत.
हम्म. बर.
आता काय परिस्थिती, नेमकं कोणाला तिकीट कसं मिळेल हे अजूनही सांगता येत नाही. जोपर्यंत तिकीट फिक्स होत नाही तोपर्यंत स्पष्ट कल असा कोणाचा सांगता येणार नाही.
जास्त भोसरीवरती तुमचं ग्राउंड वर्क राहिलेलं आहे. भोसरीमध्ये महेश लांडगे दोन टर्मचे आमदार राहिलेत, त्यांच्या विरोधात अजित गव्हाणे ही ताकद लावतायत, रवी लांडगे ही ताकद लावतायत. ओव्हरऑल जोपर्यंत लक्ष्मण जगताप होते तोपर्यंत पिंपरी चिंचवडचे किंगमेकर म्हणून जगताप आणि लांडगे ह्या दोघांना बघितलं जात होतं. आता लक्ष्मण जगताप नसल्या कारणानं आता पुन्हा एकदा सगळा भार जो आहे तो महेश लांडगेंकडे आहे. जे आम्ही ओव्हरऑल अनालिसिस करतो ते असं आहे की कुठल्याही मुद्द्याचं श्रेय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कामाचं असेल तर ते महेश लांडगे घेतात. पण ज्यावेळेस जमीन म्हणजे आपल्या अंगावर एखादी बाजू येणार आहे त्यावेळेस ती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर ढकलली जाते. असं चित्र परसेप्शन एका प्रकारे जे आहे ते तयार झालेलं आहे. त्या ठिकाणाहून अजित गव्हाणेही तयारी करतायत, रवी लांडगे तयारी करतायत. काय चान्सेस आहेत भोसरीमध्ये, कोण टिकू शकतं आणि फाईट कशी होऊ शकते?
भोसरी मतदारसंघाचंच म्हणण्यापेक्षा अख्ख्या महाराष्ट्रातच परिस्थिती अशी आहे की महायुतीच्या विरोधात वातावरण आहे.
हम्म.
तीच परिस्थिती भोसरीमध्ये आहे. भोसरीचे विद्यमान आमदार महेश लांडगे हे दोन टर्म आमदार आहेत आणि दोन टर्म आमदार असताना त्यांचा कारभारच घेऊन बुडेल भाजपला अख्ख्या शहरामध्ये अशी परिस्थिती आहे.
हम्म.
दहा वर्षात जो काही भोसरीत मतदारसंघात कारभार झालाय तो खूप निगेटिव्ह, आता सध्या तरी एकदम निगेटिव्ह वातावरण सुरू आहे.
हम्म.
अख्ख्या शहरात भाजपचं निगेटिव्ह जे वातावरण सुरू झालंय ते भोसरीमधूनच सुरू झालेलं आहे.
हम्म.
चिंचवड, पिंपरी हे तर नगण्य गोष्ट.
हम्म.
आणि जेव्हा लक्ष्मण जगताप होते तेव्हा थोडासा त्या कारभारावर थोडा वचक तरी होता, पण आता जसे लक्ष्मण जगताप गेले त्याच्यानंतर तर एक हाती कारभार महेश लांडगेंच्याकडे. शहरात काही झालं तर ते महेश लांडगेच.
हम्म.
अशी परिस्थिती असूनही असूनही यांना रोज सोशल मीडियामध्ये सांगावं लागतं की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही अमकं केलं, आम्ही तमकं केलं. पण ग्राउंड लेवलला गेलात की तुम्हाला वेगळं चित्र आहे आणि हे लोकांना दिसायला लागलेलं आहे आणि त्याचीच चर्चा चालू झाली.
हम्म.
आता नुसतं संभाजी महाराजांच्या पुतळ्याची घटना घडली. आता संभाजी महाराजांचा पुतळा तुम्ही साठ कोटी रुपये खर्च करताय, शंभर रुपये शंभर कोटी रुपये खर्च करता, त्याचे वेगवेगळे पार्ट घेऊन येता, साध्या एका शेडमध्ये नाही ठेवू शकत आपण साठ कोटी रुपये खर्च करून.
हम्म. हम्म.
हा व्यक्ती म्हणून कोणीही सामान्य नागरिक अशी चर्चा करतोच आहे, पण वातावरण विरोधात आहे सगळं. अजित गव्हाणे, रवी लांडगे जरी तिथं तयारी करत असले, दोन स्ट्रॉंग उमेदवार आहेत, मान्य करावं लागेल, पण लांडगे लांडगे असं फाईट झाल्यानंतर जी परिस्थिती निर्माण होईल अख्ख्या मतदारसंघात तीच गव्हाणे विरुद्ध लांडगे हे जरा थोडंसं वेगळं वाटतं, त्याच्यामुळे
हम्म. हम्म. बर. याला जोडून प्रश्न असा की महेश लांडगेंची एक हिंदुत्ववादी नेता म्हणून इमेज बनवलेली, त्या इमेजचा फायदा किती होईल?
हो नाही ते आता ते हिंदुत्ववादी शब्द सुद्धा घेण्यात असं चित्र दिसायला लागले सगळीकडे थोडंफार गेल्या काही दिवसापासून.
हम्म.
कारण लोकसभेला अल्पसंख्याकांची मतं महाविकास आघाडीच्या बाजूने गेली, त्याच्यानंतर मग आता स्वतः कोणी हिंदुत्ववादी म्हणून घ्यायला तयार नाही आता, कारण विधानसभेला घासून मतदान निवडणुका होणार आहेत.
हम्म. हम्म हम्म.
अगदी मी म्हणतो जसं लोकसभेला चोपन्न मतांनी दोन हजार मतांनी असे निवडून आलेले आहेत, त्यामुळे आता एक एक मत महत्वाचं आहे.
हम्म हम्म हम्म.
त्यामुळे आता सगळ्याच समाज घटकांना सोबत घेण्यासाठी म्हणून कदाचित हिंदुत्व हा मुद्दा आता बाजूला पडेल थोडासा त्या निमित्ताने.
बर, अजित गव्हाणे अजित अजित पवार गटात होते, ते शरद पवार गटात आले. सेम केस रवी लांडगेंना लागू होते. त्यांनी समजा कुठला पक्ष घेतला नव्हता पण ते उद्धव ठाकरे गटात आले.
सोडलं, बरोबर.
दोघांचंही माइंडसेट आहे की आपल्याला विधानसभा लढवायची. अजित गव्हाणे की रवी लांडगे, दोघांपैकी म्हणजे जास्त पॉवर कुणामध्ये जास्त आहे आणि त्यांच्या बाजू म्हणजे कुणाच्या बाजूने जास्त वातावरण फिरू शकतं?
तसं स्पष्ट बोलायचं म्हटलं तर रवी लांडगेच्या बाजूने वातावरण फिरू शकेल, कारण त्यांच्या कौटुंब कुटुंबाची एक पार्श्वभूमी, राजकीय पार्श्वभूमी खूप मोठी आहे.
हम्म. हम्म.
ते अंकुशराव लांडगे भाजपचे होते, भाजप ही तर वाढवलं त्यांनी अख्ख्या शहरामध्ये, जिथं एक दोन नगरसेवक निवडून यायचे तिथं ह्यांनी दोन अंकी नगरसेवक निवडून आणण्यापर्यंत ताकद वाढवली.
हम्म.
ती कधी जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता असायची त्या काळात, त्या काळात त्यांनी वाढवलेलं ते रोपटं लावलं, रोपटं भाजपचं ते वाढवलं त्यांनी.
हम्म.
त्याचा फरक परिणाम म्हणजे आता काय होतंय की लांडगे कुटुंबाकडे बघण्याची बघण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन वेगळा आहे, म्हणजे चांगल्या चांगल्या ह्याने बघतात.
हम्म.
आणि रवी लांडगे जर उभं राहिले ना तर संपूर्ण भाजप रवी लांडगेचं काम कसं करेल अशी राजकीय परिस्थिती आहे.
हम्म.
अजित गव्हाणेचं उलट आहे, अजित गव्हाणे जर तिथं उभं राहिले तर भाजपचा सपोर्ट मिळणार नाही.
पण विलास लांडे काम करायचे नाही ना मग, जर अजित गव्हाणे यांना उमेदवारी मिळत नाहीये तर.
नाही विलास जो कोणी महेश महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल ना त्यांच्या त्यांच्यात अंडरस्टँडिंग होईल नंतर, ते राजकीय अंडरस्टँडिंग असतं.
अच्छा. हम्म.
भोसरीचं वेगळं राजकारण आहे, शेवट शेवटला ते राजकीय अंडरस्टँडिंग होतं.
हम्म.
जिथं वन टू वन फाईट झाली महायुती विरुद्ध महाविकास आघाडी तर मग ते सगळे एकत्र त्यांना जावंच लागणार आहे, कारण तिथं पुलाखालून बरंच पाणी गेलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये.
हम्म. हम्म. काय भोसरीचं ओव्हरऑल वातावरण कसं आहे?
बड़ा पहलवान होता है, पहलवान बड़ा होता है, तो उसको चितपट करने के लिए छोटे छोटे पहलवान नहीं कर सकते।
हम्म. हम्म. हम्म.
उसको अगर करना है तो दो तीन पहलवान को मिलके एक होना पड़ेगा और फिर उसको चितपट करेंगे।
हम्म. हम्म.
इसका मतलब ये है कि आज के तारीख में महेश लांडगे स्ट्रांग है, इसमें कोई इनकार नहीं किया जा सकता है।
हम्म. हम्म. हम्म.
अगर उसको हराना है तो रवि लांडगे, अजित गवाने, सुलभा बाड़े, ये तीनों जो ताकत है उनको एक होना पड़ेगा और जिसको भी टिकट मिलेगा उनको सबको ताकत लगा के उसके साथ में काम करना पड़ेगा, तब कुछ चित्र मतलब दिख सकता है। अन्यथा इनके पास मसल पावर भी है, मनी पावर, हर चीज़ है, सरकार भी इन्हीं की है, मशीनरी भी लगेगी इनके पास। तो मुझे लगता नहीं कि इतना आसान है महेश लांडगे को हराना, लेकिन जो ताकत एक होगी तो एक बड़े पहलवान को हराया जा सकता है।
हम्म. ओव्हरऑल म्हणजे पिंपरी असो, चिंचवड असो किंवा भोसरी असो, तीनही स्टँडिंग आमदार महायुतीचे आहेत. राज्यातलं वातावरण बघितलं तर महायुतीच्या विरोधात आहे, पण इथली गणित समजा वेगळी असू शकतात. अश्विनी जगताप यांना पराभूत करण्यासाठी राजकीय स्ट्रॅटर्जी किंवा कारण कोण एकत्र येणार हे मुद्दे असू शकतात. सेम भोसरीत पण आहे की महेश लांडगेंच्या विरोधात किती पैलवान एकत्र येतात किंवा कशा पद्धतीने ती फाईट होती हा मुद्दा जरी दुसरा असला तरी सुद्धा महेश लांडगेंना बॅकफुटला आणू शकतात अशी कारणं कोणती, अशी कोणते मुद्दे आहेत की जे महेश लांडगेंना भोसरीसाठी घातक ठरू शकतात या निवडणुकीत?
आता जर एकंदरीत पाहिलं की पिंपरी चिंचवड शहरामध्ये महापालिकेमध्ये जो भ्रष्टाचार जो सुरू आहे त्या संदर्भात जे काही कामं केले गेलेत त्या माध्यमातून भोसरी विधानसभा मतदारसंघात एकंदरीत बघितलं तर कामांचं फक्त दाखवतं की आम्ही कामं केलेत म्हणून, पण जसे पाहिजे जसे जशा पद्धतीने कामं झाली पाहिजे तशा पद्धतीने काय त्या भोसरी मतदारसंघामध्ये काही कामं झालेली नाही आहेत.
हम्म हम्म
आम्ही विकास केला म्हणून असं दाखवत आहेत. आजही त्यांना पिंपरी चिंचवड शहरामध्ये किंवा भोसरी मतदारसंघामध्ये जे आम्ही जे त्यांनी जे कामं केलेत त्यांना दाखवावं लागतं आम्हाला एल सी डीवरती की आम्ही अशा अशा पद्धतीने आम्ही कामं केलेत म्हणून. पण हा जो महापालिकेमध्ये जो भ्रष्टाचार वाढलेला आहे त्यामुळं ह्यावेळेस शक्यता कमी वाटते.
अच्छा, फक्त शक्यता कमी वाटते. <laughs> बरं, फक्त एक लास्ट प्रश्न मी तुम्हाला भोसरीशीच रिगार्डिंग घेते. जर ओव्हरऑल सगळीच परिस्थिती जर बघितली तर आम्हाला जे भोसरी असो किंवा इतरही मतदारसंघांमध्ये एकच गोष्ट जास्त जाणवली, काम पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं असतं, क्रेडिट आमदार लोक घेतात. ज्यावेळेस आता हा संभाजी महाराजांच्या पुतळ्याचाच विषय असेल ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर ढकललं, पण जेव्हा पुतळा उभा करणार होते तेव्हा त्याचं श्रेय किंवा त्या पोस्टर शेजारी महेश लांडगे दाखवले. दोन हजार चौदाला ज्यावेळेस महेश लांडगे अपक्ष म्हणून तयारी करत होते त्यावेळी बॅनरवरती शेजारी महेश लांडगेंचा फोटो आणि शेजारी गाजर होतं. ही वस्तुस्थिती होती.
बरोबर.
आज बदललेल्या सगळ्या या राजकीय गणितांमध्ये पक्ष, चिन्ह या गोष्टी या निवडणुकीत किती मॅटर करतील आणि जर आमदार जे विद्यमान दोन दोन तीन तीन टर्मचे आमदार आहेत हे पडण्याची कारणं कोणती जास्त हायलाइट होती?
<laughs> इंटरेस्टिंग आहे. तीनही मतदारसंघाचा विचार केला तर प्रामुख्याने आता भोसरीचा प्रश्न तुम्ही केला म्हणून भोसरीबद्दल बोलतो. भोसरीमध्ये माझ्या मित्रांनी सांगितलं की त्याचा परिणाम काय होणार आहे. छत्रपती संभाजी महाराज पुतळा, त्याच्या संदर्भातला साठ कोटीचा तो प्रकल्प आहे. मुळात त्या प्रकल्पामध्ये इतका मोठा खर्च आहे का?
हम्म
तिथे खरं सांगायचं तर ही सगळ्यात मोठी चूक आहे.
हम्म
संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे जे काही भाग आणलेले आहेत त्याच्यात मोजडीला तडा गेलेला आहे.
हो.
जर ब्रांचचा असेल तर तडा जायला नाही पाहिजे त्याच्यामध्ये, ही पहिली चूक आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
मुळात तो पुतळा बत्तीस कोटीचा आहे का, आणि इन्स्टॉलेशनसाठी त्याला जे फाउंडेशन आहे ते बारा कोटी पंधरा कोटी खर्च केलेत, त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे, हा पहिला मुद्दा आहे. पण विरोधकांना ह्याचं भांडवल करता आलं नाही. ज्या तुलनेमध्ये महेश लांडगे यांच्या सोशल मीडिया टीमने विरोधकांना सत्ता त्यांच्यावर आरोप करणाऱ्यांना उत्तर दिलीत, त्या तुलनेमध्ये अमोल कोल्हे फक्त एकदा बोलले, अजित गव्हाणेंनी वास्तविक नाव घेऊन बोलायला पाहिजे होतं, रवी लांडगे यांनी नाव घेऊन बोलायला पाहिजे होतं.
हम्म.
जो मूळचा प्रस्ताव आहे या संदर्भातला त्याच्यामध्ये आमदार महेश लांडगे यांच्या सूचनेप्रमाणे असं आहे. म्हणजे हे पुतळ्याचं जर भांडवल झालं तर ते महेश लांडगे यांच्या फार अंगलट येऊ शकतं.
हम्म, हम्म, हम्म.
या महापालिकेमध्ये दोन हजार सतरामध्ये फक्त एका विठ्ठल मूर्तीच्या प्रकरणामध्ये खरेदीमध्ये दीड हजाराची विठ्ठल मूर्ती साडेचार हजार खरेदी केली, राष्ट्रवादीची सत्ता गेली.
हम्म.
इथे तर हे साठ कोटीचं पुतळ्याचं प्रकरण आहे, हे फार अंगलट येऊ शकतं. महेश लांडगे यांच्या बाबतीमध्ये सांगायचं गेलं तर त्यांचे जे भाजपचे नगरसेवक आहेत त्यांच्या संपूर्ण मतदारसंघातले कामं सर्व महापालिकेने केलेले आहेत, त्याचं श्रेय नगरसेवकांना मिळायला पाहिजे, ते मिळालं नाही म्हणून ते नगरसेवक नाराज आहेत.
हम्म, हम्म.
जवळपास पंचवीस तीस भाजपचेच नगरसेवक नाराज आहेत की त्यांचा महेश लांडगेंना विरोध आहे, त्याचा फार मोठा फटका लांडगे यांना बसू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. बर.
लांडगे यांनी त्यांना दुसरी फळी म्हणून त्या नगरसेवकांच्या पर्याय म्हणून प्रत्येक वार्डमध्ये दुसरे लोक हेरून ठेवलेत, त्याचाही त्याच्यामध्ये राग आहे भाजपमध्ये प्रचंड पुढे.
हम्म, हम्म.
आणि परिस्थिती असेल की गेल्या दहा वर्षामध्ये महेश लांडगे यांचा जनसंपर्क अफाट आहे, त्यांनी केलेली कामं ही सगळं श्रेय त्यांच्या नावावरती आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे महेश लांडगे भाजपपेक्षा महेश लांडगे यांची इमेज म्हणजे लार्जर दॅन इमेज झालेली आहे, नाकापेक्षा मोतीजड अशी भाजपची तिथे परिस्थिती आहे.
हम्म, हम्म.
आणि महेश लांडगे यांच्याविषयीची साठलेली नाराजी त्याचा फायदा अजित गव्हाणे घेतील की रवी लांडगे घेतील. जर महेश लांडगे यांच्या विरोधात अजित गव्हाणे आणि रवी लांडगे हे दोघं एकत्रित लढले तर महेश लांडगेंचा सुद्धा पराभव होऊ शकतो, अशीच आत्ताची परिस्थिती आहे. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये महेश लांडगे हे प्लसमध्ये आहेत हे सांगायला पाहिजे.
हम्म.
जाऊ नाराजी आहे, परंतु जी ताकद विभागली गेलेली आहे त्याचा फायदा सुद्धा इथे महेश लांडगेंना होताना दिसतोय.
हम्म, हम्म.
पिंपरी मतदारसंघामध्ये अण्णा बनसोडे, थोडक्यात तुम्हाला सांगतो, पिंपरी चिंचवड शहरातील महायुतीचे तीनही जे आमदार आहेत, महेश लांडगे, अण्णा बनसोडे आणि इकडे अश्विनी जगताप, या तिघांचंही आत्ताच्या या निवडणुकीमध्ये काही खरं नाही.
हम्म.
कारण राज्यामध्ये जे ओव्हरऑल वातावरण आहे त्याचा फटका त्यांना बसणारच आहे, परंतु बाकी त्यांच्या कामाचं मोजमाप सुद्धा होणार आहे याच्यामध्ये.
बर. हम्म. हम्म, हम्म.
पिंपरी मतदारसंघामध्ये सुद्धा अण्णा बनसोडे दहा वर्ष एक टर्ममध्ये गॅप घेऊन आमदार आहेत, पण त्यांनी केलेलं काम लोक त्यांना विचारतात, आमदार म्हणून तुम्ही काय काम केलं. जसं महेश लांडगेंना सुद्धा विचारतात, महापालिकेचं नका सांगू तुम्ही आम्हाला, आमदार म्हणून तुम्ही शहरात काय आणलं ते सांगा. त्यांनी निश्चितच काही चांगले प्रकल्प आणलेले आहेत, ते मान्य करायला पाहिजे.
हम्म.
तसाच विषय चिंचवडमध्ये सुद्धा आहे. तुम्ही महापालिकेची कामं ही आमदारांची कामं नाही आहेत, ही इथल्या नगरसेवकाची कामं आहेत.
हम्म हम्म.
परंतु हे तीनही आमदार महापालिकेने केलेली कामं ही आम्ही केलीत असं सांगतात. हा सगळ्यात मोठा इथला ड्रॉबॅक आहे. आणि विरोधी पक्ष या म-, शहरामध्ये अत्यंत कमकुवत आहे, विभागलेला आहे. महाविकास आघाडीची ताकद ज्या तुलनेमध्ये एकत्र यायला पाहिजे ती जर आली तर तीनही आमदार पराभूत होऊ शकतात. अन्यथा त्याच्यामध्ये राष्ट्रवादी त्यांचा स्वतंत्र प्रचार, शिवसेना उबाठा त्यांचा स्वतंत्र प्रचार, असं जर काही झालं तर पुन्हा भाजपचे तीनही आमदार जिंकू शकतात ते. अशी सध्याची परिस्थिती आहे.
तर एकंदरीत पिंपरी असो, चिंचवड असो किंवा भोसरी विधानसभा मतदारसंघ असो, ओव्हरऑल याचं जर मोरल ऑफ the story जर आपण बघितली तर एकच आहे, जर महाविकास आघाडीने एकी केली तर मैदानात टिकून राहताल, अन्यथा पुन्हा एकदा तुम्हाला हाजी हाजीच करावं लागणार आहे. या पलीकडे जाऊन जर विचार केला, भोसरी विधानसभा असो, चिंचवड असो किंवा पिंपरी असो, यामध्ये भोसरी विधानसभा मतदारसंघात महेश लांडगेंना तिकीट कन्फर्म भेटू शकतो, पण चिंचवडमध्ये आणि पिंपरीमध्ये तशी परिस्थिती आहे का हे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच समजू शकेल. आता या पलीकडे जाऊन महाविकास आघाडीच्या हातामध्ये आयतं कोलीत आलेलं आहे असं म्हणता येईल की ताटभर वाढलेलं आहे, आता यांना फक्त खायचंय आणि योग्य पद्धतीने पचवायचं. आता जर महाविकास आघाडीची सगळ्यांची तीनही पक्षांची ताकद एक झाली तर महाविकास आघाडीचे असो म्हणजे जे तीन कॅन्डिडेट्स इथे असणार आहेत ते तीनही विनिंग सीटमध्येच आहे, आणि जर तसं घडलं नाही तर मात्र पुढचे आमदार पराभूत होऊ शकतात. आज विधानसभेची तोंडी परीक्षा या कार्यक्रमाअंतर्गत आपण पिंपरी चिंचवड मधील जे स्थानिक ज्येष्ठ पत्रकार आहेत, ज्यांना या मतदारसंघातील तळागाळातील माहिती आहे, आपण त्यांच्यासोबत बातचीत केलेली आहे. तुम्ही सर्वांनी वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. अशाच पद्धतीने आपण भेटत राहूयात. जय महाराष्ट्र.